राम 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 राम. सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदार अंग विभूषणम. नवकंजलोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम. सिया राम राम जय जय राम राम, सिया राम राम जय जय राम, सिया राम राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
बदलत्या काळानुसार शहरीकरणाच्या दिशेने जाणारं आपलं karjat. Karjat तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. त्यामुळेच पर्यटनाच्या दृष्टीनं हा तालुका महत्त्वपूर्ण ठरतो. पर्यटनामधूनच इथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. पर्यटनाच्या दृष्टीनं तालुक्यामध्ये समृद्धता आणण्यासाठी आमदार Mahendra Thorve यांनी विशेष प्रयत्न केले. कर्जतमध्ये 52 फुटांची विठ्ठल मूर्ती उभारली आणि महाराष्ट्रात ऐतिहासिक नोंद केली. त्याचप्रमाणे आता उल्हास नदीच्या तीरावर 30 फुटांची भव्य राममूर्ती उभारली गेली आहे. संकेत भासे यांच्या संकल्पनेतून उभी राहणारी ही राममूर्ती संपूर्ण तालुक्यासाठी ऐतिहासिक ठेवा असणार आहे. 6 तारखेला म्हणजेच रामनवमीच्या दिवशी भव्य अशा मूर्तीचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि त्यावेळी मोठी ऐतिहासिक गर्दी बघायला मिळणार आहे. सकाळी 7 वाजता श्रीराम मूर्तीचा अभिषेक आणि होम हवन संपन्न होणार आहे, तर संध्याकाळी 6 वाजता उद्घाटन सोहळा असणार आहे. रामरायांच्या चरणी संगीतमय रामकथांमधून 6 ते 10 या वेळेत भजनांचा सुद्धा कार्यक्रम असणार आहे. आमदार Mahendra Thorve यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न होणार असून माजी आमदार सुरेश भाऊ लाड हे प्रमुख उपस्थित असणार आहेत. उल्हास नदीचं संवर्धन आणि पर्यटनाच्या दृष्टीनं आणखी महत्त्वपूर्ण योजना राबवून कर्जतचा नावलौकिक एक ऐतिहासिक शहर म्हणून निर्माण होणार आहे. येत्या काळात उल्हास नदीचं रूप संवर्धनाच्या माध्यमातून पूर्णपणे बदलणार असल्याची माहिती संकेत भासे यांनी दिली. दरम्यान या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचं निमंत्रण सुद्धा संकेत भासे यांनी केलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.